भक्तांच्या या चतुर्थीला गळी आणूया मंगलमूर्तीला. भक्तांच्या या चतुर्थीला गळी आणूया मंगलमूर्तीला.
नमस्कार मित्र हो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्र हो, आजचा व्लॉग घेण्याचं कारण म्हणजे तुम्हाला कळलंच असेल आज आपण व्लॉग का घेतोय. तर मित्र हो, आपल्या वाडीतल्या महिला मंडळ आहेत, तर आज गांजुर्ड्यावरती मंगळागौर compitition आहे, तर त्यांनी पार्टिसिपेट केलं आहे. तर म्हणून आपण याच वर्षी पहिलंच वर्ष आहे त्यांचं, आणि ह्या व्लॉगमार्फत तुम्हाला त्यांचा परफॉर्मन्स आहे तो दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहोत. आणि बाकीचे पण पार्टिसिपेट ज्यांनी केलेलं आहे त्यांचे पण आपण व्हिडिओ शूट करणार आहोतच तिकडे जाऊन. तर आजचा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्र हो, आता हा बघा स्वप्नील दादा पण आहे आणि हा बघा प्रसाद दादा पण आहे, कॅसिओ आहे आणि ढोलकी.
सानू चप्पल घातली, सँडल घाल.
तर ताई बघा, ताई पण रेडी झाल्या आणि बाकीच्या सर्व महिला मंडळी आहेत त्यांना म्हणजे आईला वगैरे मी सोडून आलो तिकडे हॉलवरती. आणि बघा यांची तयारी व्हायची होती, आता हे पण चालल्यात आणि आम्ही पण चाललोय, सगळेच चाललेत. <laughs> Bye bye. किती वाजता तयारीला सुरुवात केलीस ताई तू?
1:30 वाजता.
1:30 वाजता. आणि आताच झाले 1 वाजता.
नाही नाही, 1 वाजता.
आणि वाजलेत किती माहिती आता? बरोबर 4:30 वाजले म्हणजे.
आता 4:30. ए, माझ्या एकटीची तयारी नाही, मी 4 जणींची तयारी केली आहे.
अच्छा मग ठीक आहे. तर कॅसिओ, तर कॅसिओ घेतलेला आहे पुढे, पाठीमागे ढोलकी आहे आणि श्रेया बसली आहे माझ्या वाईटी. आणि आता आपण निघालोय डायरेक्ट जायला तिकडेच. चला
परवा आज पूर्ण येईल काय तर.
तर मित्र हो, आपण आत्ता आलेलो आहे आणि हॉलचं नाव आहे ओमकार मंगल कार्यालय आणि गांजुर्ड्यामध्ये पडता. तर बघू शकता आता सुरुवात होते, म्हणजे अजून महिला मंडळ म्हणजे बाकीचा जमा व्हायचे आहेत, त्याच्यानंतर सुरुवात होईल. तर आपण आता परत एकदा घरी जातोय, कारण कॅसिओचा स्टँड आणायचा आहे, तो घरीच आहे. तर चला परत जाऊया. मित्र हो, आपण आलेलो स्टँड वगैरे घेऊन आणि कार्यक्रमाला आता थोड्या वेळानं स्टार्ट होणार आहे.
कार्यक्रमामध्ये ज्या महिलांना सहभाग घ्यायचा आहे त्यांनी कृपया आपली नाव
आता पहिला सेटअप करतोय, कॅसिओ आहे तो आधीच सेटअप करून घेतो आपण.
करणार आहे तेवढे इथे सांगा आणि ते चेक करून घ्या प्लीज.
ओवाळणी सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माळिकांच्या वाटी, जय देवी मंगळा गौरी.
अगं चला ग चला, फुगड्या खेळायला चला. हा हा चला. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे.
सेटअप. अच्छा, तर सर्व सेटअप झालेला आहे आणि आता आपल्या वाडीचा म्हणजे विश्वकर्मा ग्रुप आपला, तर यांचा परफॉर्मन्स आहे आता.
यांनी लगेचच स्टेजचा ताबा घ्यायचा आहे. स्टेजचा ताबा घेतल्यानंतर तुमचा टायमर सुरू होणार आहे. टायमर सुरू करायचा आहे त्यांचा, प्लीज. स्टेजचा ताबा घेतल्यापासून टायमर सुरू होईल. 13व्या मिनिटाला वॉर्निंग बेल वाजेल. एकदा जोरदार टाळ्या वाजवा विश्वकर्मा ग्रुप सुतारवाडी शिरगाव यांच्यासाठी.
Hello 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 check. Reverb थोडा द्या, थोडा reverb. Hello hello check hello. आपण आपल्या आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, शुभकार्येषु सर्वदा. एका फुलाच्या चार पाकळ्या, एका फुलाच्या चार पाकळ्या, पूजिते मंगळागौर ग, पूजिते मंगळागौर. दिसाया साऱ्या करे निराळ्या, दिसाया साऱ्या करे निराळ्या, एकाच गंधाचं फूल ग, पूजिते मंगळागौर.
पूजी रे मंगळागौर, पूजी रे मंगळागौर. प्रथम आपण घेत आहोत फुगड्यांचे विविध प्रकार. साधी फुगडी, दंड फुगडी. आपण दोघी मैत्रिणी खेळ खेळू चला, खेळ खेळू चला, रंगून जाऊया फुगडीच्या खेळा, फुगडीच्या खेळा. आपण दोघी मैत्रिणी खेळ खेळू चला, खेळ खेळू चला, रंगून जाऊया फुगडीच्या खेळा, फुगडीचा खेळा. यानंतर श्रीफळ आणि फुलपाखरू. खोल खोल विहिरीला उंच उंच चिरे, उंच उंच चिरे, आमची फुगडी गर गर फिरे, गर गर फिरे. खोल खोल विहिरीला उंच उंच चिरे, उंच उंच चिरे, आमची फुगडी गर गर फिरे, गर गर फिरे, हो गर गर फिरे. यापुढील प्रकार आहे बस फुगडी आणि कंबर फुगडी. हत्तीच्या पाठीवर झळकाई शाल, झळकाई शाल, बस फुगडी घालते माझी नऊवारी नार, माझी नऊवारी नार. हत्तीच्या पाठीवर झळकाई शाल, झळकाई शाल, बस फुगडी घालते माझी नऊवारी नार, माझी नऊवारी नार, माझी नऊवारी नार. पूर्वीच्या काळात महिलांना रोजच्या जीवनातून थोडा विरंगुळा मिळावा म्हणून तेव्हा महिला घरातील रोजच्या वापरातल्या वस्तू वापरून काही मंगळागौरीचे खेळ खेळत असत. तर आपणही बघूया त्या कोणत्या वस्तू होत्या. पहिली वस्तू आहे सूप. समुद्राची वाळू चाळणीने चाळू, समुद्राची वाळू चाळणीने चाळू, आपण दोघी मैत्रिणी सुपाने खेळू, हो सुपाने खेळू, आपण दोघी मैत्रिणी सुपाने खेळू, हो सुपाने खेळू. ह्यानंतर आपल्या मैत्रिणी लाटण्यांचा वापर करून नाचणार आहेत. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सहा रंगी पेट्या, मामाने दिल्या मला सहा रंगी पेट्या. सागरी सूर सागरी सूर, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू रे महादेवा तू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू रे महादेवा तू. श्रावण सरला की गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी सुरू होते. तर आपल्या मैत्रिणी करवंट्यांचा वापर करून छान असा फेर धरणार आहे. श्रावण सरला भादवा निघाला, श्रावण सरला भादवा निघाला, भादव्याच्या या चतुर्थीला, भादव्याच्या या चतुर्थीला घरी आणूया मंगलमूर्तीला, भादव्याच्या या चतुर्थीला घरी आणूया मंगलमूर्तीला. पाटावर बसवू गणा तुम्हाला, पाटावर बसवू गणा तुम्हाला, वाहू तयांना पुष्पहार, वाहू पृष्ठभाग फुलिनी दुर्वा बेलपान हिरवा, फुलिनी दुर्वा बेलपान हिरवा, उधाण आलया गमतीला, उधाण आलया गमतीला, घरी आणूया मंगलमूर्तीला, उधाण आलया गमतीला, घरी आणूया मंगलमूर्तीला. श्रावण चढला भादवाई झाला, श्रावण चढला भादवाई झाला, भादव्याच्या या चतुर्थीला, भादव्याच्या या चतुर्थीला, घरी आणूया मंगलमूर्तीला, भादव्याच्या या चतुर्थीला, घरी आणूया मंगलमूर्तीला, भादव्याच्या या चतुर्थीला, घरी आणूया मंगलमूर्तीला. आता आपल्या मैत्रिणी छान असं कमळाचं फूल करणार आहेत. चिरेबाई चिरे विहिरीतले चिरे, चिरेबाई चिरे विहिरीतले चिरे, मळ्यातलं कमळ कसं कर कर फिरे गो कर कर फिरे, फुलात फूल कमळाचे बाई कमळाचे, आली चरणी वाहायचे बाई वाहायचे. यानंतर आपण पाहूया आपल्या मैत्रिणी किकीचं पान कशा प्रकारे खेळतात. किकीचं पान बाई किकी, सुंदर माझा सुसू, किकीचं पान बाई किकी, सुंदर माझा सुसू, आल्या ग बाई गुजरणी गुजरणी, कापूस घ्या ग पिंजरणी पिंजरणी, कापूस पडला सरगीचा सरगीचा, पाऊस पडला मोत्यांचा बाई मोत्यांचा, किकीचं पान बाई किकी, सुंदर माझा सुसू, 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 किकीचं पान बाई किकी, सुंदर माझा सुसू. आपल्या मैत्रिणीमध्ये एक सासू सुनेची जोडी सुद्धा आहे. सासू सुना म्हटलं की भांडण हे आलंच. तर बघूया आपल्या सासू सुना कशा भांडतायत. अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, माझ्या बाईला काय ग केलास, काय ग केलास, दादाच्या लग्नात वहिनीला दिला, वहिनीला दिला. अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, माझा चंद्रहार काय ग केलास, काय ग केलास, दादाच्या लग्नात वहिनीला दिला, वहिनीला दिला. अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, अगं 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 अगं. आता आपण बघूया अडवळ बूम पडवळ बूम.
अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम, पडवळाच्या वेलावर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ, कारली घुम पडवळ घुम, कारली घुम पडवळ घुम, कारल्याच्या वेलावर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ, अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम, नाचणीच्या पाण्यावर दिवा कसा लावू, दिवा कसा लावू, अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम. यानंतर आपल्या मैत्रिणी पिंगा घालणार आहेत. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्याने मला बोलिवली रात चालिवली पोरी पिंगा, तुझ्या पिंग्याने मला बोलिवली रात चालिवली पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, फेटा बांधीला भाऊ पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, शाल नेसलेली बहीण माझी ग सून तुझी ग पोरी पिंगा, शाल नेसलेली बहीण माझी ग सून तुझी ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. आता आपल्या मैत्रिणी घागर घुमवणार आहेत. घागर घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे, घागर घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे, आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे, आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे. आता आपल्या मैत्रिणी होळी करणार आहेत आणि त्याचबरोबर काही सामाजिक संदेश देणार आहेत, ते बघूया. मी डोलकर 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 दयाचा राजा, मी डोलकर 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 दयाचा राजा, गोऱ्या पाण्यावरी मी डोलकर डोलकर मी डुलकर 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 दैन्याचा राजा, बल्लव हो बल्लव रे रामा, बल्लव हो बल्लव रे रामा. धन्यवाद.
पुन्हा अतिशय उत्कृष्ट लाईव्ह सिंगिंग, वादन आणि खणखणीत परफॉर्मन्स. एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या विश्वकर्मा ग्रुप सुतारवाडी शिरगाव यांच्यासाठी. टायमर सुरू करायचा आहे. श्री स्वामी समर्थ ग्रुप घवाळीवाडी शिरगाव यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. शुभेच्छा तुम्हाला.
पारंपरिक आणि आधुनिक मंगळागौरीचे खेळ. जागर मंगळागौरीचा, जागर मंगळागौरीचा. जय देवी मंगळागौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, जय देवी मंगळागौरी. चला तर कमळाचे फूल वाहूया देवाला, कमळाचे फूल वाहूया देवाला. फुलात फूल कमळाचे बाई कमळाचे, श्री विष्णूला वाहायचे बाई वाहायचे. चला तर फेर धरूया. काय ग ऋषी सांगत असे रामकथा पाठवा, रामा संगे जानकी नागकथा पालवी. सोनियाचा सांबर आला तिच्या अंगणी, पिता म्हणे लाडकी माग संगे मागवा, माग संगे मागवा. हो सांडली पायातली जोडवी ग सई नाही मला, ती भेटली नंदेच्या कार्ट्याला ग दे नाही मला, तो काय दे नाही मला ग सासू मारेल मला, अहो ती काय मारेल मला ग मी ढकलेन तिला. चला तर फुगड्यांना सुरुवात करूया. सोन्याचा हारा मोत्यांनी भरा, फुगड्या खेळायला प्रारंभ करा, प्रारंभ करा. चंदनबाई चंदन, मैसुरी चंदन, आम्ही सर्व स्वच्छ करतो गणपतीला वंदन, गणपतीला वंदन. फू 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 नणंद भावजाईची जोडी ग, खेळायला आली गोडी, नणंद भावजाईची जोडी ग. श्रावणात पडतात प्राजक्ताचे सडे, श्रावणात पडतात प्राजक्ताचे सडे, फुलावरून फुलपाखरू छान छान उडे बाई छान छान उडे. फू फू फू. कारंड्यावर कारंडा, कारंड्यावर मोर, कारंड्यावर कारंडा, कारंड्यावर मोर, माझ्याशी फुगडी खेळते चंद्राची पोर बाई चंद्राची.
पोर फू फू फू. वटवाघूळ झाडता टांगले कसे टांगले कसे, खरेदीच्या राज्यात रमले कसे रमले कसे. फू फू फू. अगं गसाई विंचू चावला काय मी करू, विंचू चावला कुणाला सांगू, विंचू चावला विंचू चावला विंचू चावला हो. Pin by pin safety pin, pin by pin safety pin, खेचून फुगडी गाते शिरगावची क्वीन बाई शिरगावची क्वीन. फू फू फू. आम्ही दोघी मैत्रिणी चंद्रावर चंद्रावर, फोटो काढू बंदरावर बंदरावर. फू फू फू. पाणी बाई पाणी नारळाचे पाणी, माझ्याशी फुगडी खेळते झाशीची राणी बाई झाशीची राणी. फू फू फू. चिक्की बाई चिक्की परातभर चिक्की, शवासन घालतात घवाळ्यांचे लेकी बाई घवाळ्यांचे लेकी. फू फू फू. समुद्राची वाळू चाळणीने चाळू, समुद्राची वाळू चाळणीने चाळू, आम्ही सर्व मैत्रिणी फुगड्या खेळू बाई फुगड्या खेळू, आम्ही सर्व मैत्रिणी फुगड्या खेळू बाई फुगड्या खेळू. फू फू फू. बस फुगडी. हत्तीच्या पाठीवर जरीकाठी शाल जरीकाठी शाल, बस फुगडी घाल माझी पैठणी लाल बाई पैठणी लाल. फू फू फू. अकाबाईचा कोंबडा धारे खाली झाकला. फू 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 फू. धू बाई धू धू.
आजच्या मंगळागौर स्पर्धेतलं पहिलं सादरीकरण आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. विश्वकर्मा ग्रुप सुतारवाडी यांना तृतीय पारितोषिक जात आहे. मी आपल्या चव्हाण मॅडम आणि आपल्या आजच्या परीक्षिका सोने मॅडम या दोघींनाही विनंती करते की त्यांनी बक्षीस द्यायचं आहे. तृतीय क्रमांकाला मिळेल रोख रुपये 5000 आणि सन्मान चिन्ह. तृतीय क्रमांक आहे विश्वकर्मा ग्रुप सुतारवाडी. त्यांना बक्षीस देत आहेत चव्हाण मॅडम आणि आजच्या अतिशय छान फ्रेम तयार केले त्यांनी. आणि मंगळागौर स्पर्धा 2024च्या द्वितीय क्रमांकावर आपलं नाव कोरलेलं आहे स्वामी समर्थ ग्रुप घवाळीवाडी यांनी. प्रथम क्रमांक जातोय आजच्या मंगळागौर स्पर्धेचा प्रथम क्रमांक 24 याचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जात आहे मला रामेश्वर कालिका ग्रुप काळबादेवी यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मंगळागौर स्पर्धा 2024 चे विजेते आणि यांना बक्षीस देतील आजच्या सन्माननीय शिवानीताई सावंत या.
शिवानीताई सावंत आणि सुजाता मॅडम या दोघींच्याही हस्ते प्रथम क्रमांकाचं बक्षीस घेत आहे रामेश्वर कालिका ग्रुप काळबादेवी. प्रथम क्रमांकाला बक्षीस आहे रोख रुपये 10,000 आणि सन्मान चिन्ह.